भिलवडी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ कुपवाडमध्ये आरोपीचा पुतळा दहन करून सर्व पक्षीयांनी निषेध केला आहे. भिलवडी माळवाडी येथील 14 वर्षीय शाळकरी मुलीवर बलात्कार करून तिचा अमानुष खून केल्याच्या घटनेचे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र पडसाद उमटत आहेत. कुपवाडमधील सर्वपक्षीय कार्यकारिणीच्या वतीने या घटनेचा निषेध आरोपींचा प्रतिकात्मक पुतळा चपलांचा हार घालून जाळून केला. यावेळी सर्वांनी खटला जलदगती न्यायालयात चालावा अशीही मागणी केली. यावेळी नगरसेवक गजानन मगदूम, विरोधी पक्षनेते शेटजी मोहिते, कुपवाड शहर भाजप अध्यक्ष गजानन पाटील, शिवसेना अध्यक्ष अमोल पाटील, व्यापारी संघटनेचे अनिल कवटेकर, कृष्णा व्हॅली चेंबरचे रमेश आरवाडे आदी सर्वपक्षीय नेते यावेळी उपस्थित होते.
माळवाडी इथं झालेल्या बलात्कार या प्रकरणात जो आरोपी असेल त्या आरोपीला कडक कडक शिक्षा देऊन सर्वपक्षीय कुपवाड शहरामध्ये सर्वपक्षीय लोकांनी सर्वांनी आम्ही आंदोलन केलेलं आहे.
जे आंदोलन केलं ते माळवाडीतील घटनेचा निषेध करण्यासाठी त्या आरोपीचा सकारात्मक पुतळा जाळण्यात आला आणि लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करून फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी आम्ही कुपवाड शहरातील सर्व पक्षाकडून विनंती आहे.